नमस्कार मित्रांनो, 21 ऑगस्टच्या द हिंदूच्या ॲनालिसिसमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आपण दृष्टिकोन नावाची सिरीज रन करतोय. तर ह्या दृष्टिकोनमध्ये आपण काय करतो, तर 5 आर्टिकल सिलेक्ट करतो द हिंदूमधनं. यातले तुमचे 3 आर्टिकल जे आहेत ते प्रिलिम फोकस असतात आणि 2 आर्टिकल जे आहे ना ते मेन्स फोकस असतात. मेन्स म्हणजे इथे राज्यसेवा मेन्स आणि UPSC mains. ठीक आहे, आपण वेळ वाया न घालता डायरेक्ट सुरुवात करूया. पहिले बघा, तुमच्या प्रिलिमसाठी आणि ऑब्जेक्टिव्ह ज्या एक्झाम आहे तुमच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या, त्या सगळ्यांसाठी 3 आर्टिकल आहेत. पहिला आहे एक डिसीज आहे, त्याचं नाव काय, प्रायमरी ॲमेबिक मेनेंगोसिफॅलायटिस. त्यानंतर 2 नंबरला आहे अग्नी 5चं टेस्ट, 3 नंबरला आहे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट. ठीक आहे, हे जे आहे 3 पॉईंट हे आपण MCQच्या फॉर्मॅटमध्ये कव्हर करूया. ठीक आहे, MCQच्या फॉर्मॅटमध्ये. त्यानंतर हे तुमचे पॉईंट आहे मेन्सचे, राज्यसेवा मेन्स आणि UPSC mains. ठीक आहे, पहिलं आहे मशीन रीडेबल मतदार याद्या, त्याला आपण मशीन रीडेबल काय म्हणू, रोल्स म्हणू, इलेक्ट्रॉल रोल्स. त्यानंतर 130वं जे घटनादुरुस्ती विधेयक आहे त्यावर आपण बघूया. ठीक आहे, डायरेक्ट सुरू करूया आपण, वेळ न वाया घालवता. त्यापूर्वी तुम्ही जर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत, तो सबस्क्राईब करायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे which of the following किंवा मग खालीलपैकी कोणत्या सूक्ष्मजीवामुळे हा प्रायमरी ॲमेबिक मेनँगोसेफॅलिटिस नावाचा आजार होतो, ज्याला पॅम म्हणतात, तर तो कोणत्या अमिबामुळे होतो? हा अमिबा न्यूजमध्ये आहे, कारण का केरळामध्ये काही छोटी मुलं या आजाराच्या प्रभावामुळे मृत्युमुखी पडत आहेत. तो नेलोरिया फाउलरी या अमिबामुळे होतो, हे आपल्याला माहिती पाहिजे. मग बघा, हा एक ब्रेन इटिंग अमिबा आहे, होणारा दुर्मिळ आजार आहे, ठीक आहे, पण जीवघेणा आहे. म्हणजे त्याचा जो रेट आहे ना 95%, जर तुम्हाला झाला तर 95% चान्सेस आहे की तुमची डेथच होईल, बरोबर आहे. मग हा कशामुळे आजार होतो? दूषित पाणी नाकाद्वारे शरीरात गेल्यावर हा अमिबा मेंदूपर्यंत पोहोचतो. ठीक आहे, पुढे बघा लक्षणे काय याचे, तीव्र डोकेदुखी, ताप, मळमळ, उलट्या. तुम्हाला हे देखील प्रश्न आहे ना की जो हा अमिबामुळे आजार होतो त्याचे लक्षणं काय आहेत. त्यानंतर बघा सेजर, मानसिक स्थितीत बदल, कोमा, मृत्यूदर बघा 95% प्रकरणे प्राणघातक आहेत, काही दिवसात मृत्यू होतो, जे छोट्या मुलांचं झालेलं आहे सध्या. ठीक आहे, प्रश्न नंबर 2 बघा, अग्नी 5 क्षेपणास्त्राची मारक क्षमता किती आहे, रेंज विचारलेली आहे. अग्नी 5 जे आहे त्याची रेंज किती आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे. एक साधारणतः मागच्या 10 ते 12 वर्षापासून आपण अग्नी 5च्या टेस्ट घेतोय. अग्नी 5 आपण आतापर्यंत कमिशन केलेलं नाही आहे आर्मीमध्ये. ठीक आहे, अजून टेस्टमध्येच आहे, टेस्ट काय म्हणू आपण त्या टेस्ट व्हर्जनमध्येच आहे ते. ठीक आहे, मग त्याची जी रेंज आहे ती 5000 किलोमीटर आहे. बघा, अग्नी 5 हे भारताचे सर्वात प्रगत दीर्घ पल्ल्याचे आंतरखंडीय बॅलिस्टिक मिसाईल आहे, ज्याला आपण इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणतो. इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल याची मारक क्षमता किती, तर 5000 किलोमीटर आहे, ज्यामुळे आशिया, युरोप आणि आफ्रिकेच्या काही भागापर्यंत आपलं हे मिसाईल जे आहे ते पोहोचू शकतं. आणि हे विकसित कोणी केलं आहे, तर ऑफकोर्स DRDOने केलेलं आहे.
ते स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड याच्या अंतर्गत कार्यरत आहे. अलीकडील चाचणी म्हणजे जी काल चाचणी झाली मध्ये सर्व तांत्रिक आणि कार्यात्मक मापदंड यशस्वीरित्या तपासले गेले. आणि बघा, आणखी एक नवीन पॉईंट आहे, multiple independent re entry vehicle. म्हणजे आता बघा, 5000 किलोमीटरपर्यंत हे जातं आहे, 5000 किलोमीटरपर्यंत, पण ते 5000 किलोमीटर जाताना मल्टिपल टार्गेट, मल्टिपल जे स्पॉट आहे ते टार्गेट करू शकतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल 1000 किलोमीटर असेल, एक 2000 किलोमीटर असेल, ठीक आहे. जे काही त्याच्यासोबत आपण विपन्स पाठवतोय ते विपन टार्गेट करू शकतो. पुढचा प्रश्न बघा, आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय किंवा इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट जे आहे ते कोणत्या सनदेअंतर्गत स्थापन करण्यात आलेलं आहे किंवा कोणत्या आंतरराष्ट्रीय कायद्याअंतर्गत स्थापन करण्यात आलेलं आहे? तर ते स्थापन करण्यात आलेलं आहे रोम सनद किंवा मग रोम स्टॅच्यू आपण ज्याला म्हणू. ठीक आहे. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय, तर हे न्यूजमध्ये काय, तर USAने जे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टचे जजेस आहे किंवा मग काही अधिकारी जे आहे त्यांच्यावर निर्बंध लादलेले आहे. कारण का, USAचा मित्र इस्रायल, या इस्रायलच्या पंतप्रधानांच्या विरोधात यांनी अटक वॉरंट जारी केलेला आहे. म्हणून अमेरिकेने काय केलं की त्यांच्यावर निर्बंध लादले. स्थापना बघा 2002 मध्ये झालेली. हा देखील तुम्हाला प्रश्न येईल की ICCची स्थापना कधी झाली, तर 2002 मध्ये झाली. रोम सनद महत्वाची आहे. त्यानंतर याचं मुख्यालय देखील तुम्हाला विचारलं जाईल, हेग या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. आपलं जे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आहे, जे आपण UNचं कोर्ट म्हणतो, त्याचं देखील मुख्यालय कुठे आहे, तर हेगमध्ये आहे. मग बघा स्वरूप काय, पहिले व एकमेव कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे जे व्यक्तींवर खटला चालवते. बघा आता जे ICJ आहे ना, ICJ ते दोन राष्ट्रांमधले वाद सोडवते, पण हे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट जे आहे फौजदारी न्यायालय, तर ते व्यक्तींवर डायरेक्ट गुन्हे दाखल करतं. कधी, ज्यावेळेस त्या राष्ट्राची जी ज्युडिशियल सिस्टीम आहे ती तेवढी ॲडव्हान्स नाही आहे किंवा मग आपण काय म्हणू की ती सक्षम नाही आहे त्यांच्यावर गुन्हे चालवण्यासाठी, त्यावेळेस ICC जे आहे ते त्यांच्यावर गुन्हे चालवू शकतात. गुन्हे क्षेत्र मग कोणते कोणते असू शकतात, एक तर जिनोसाईड, त्यानंतर मानवतेविरुद्ध गुन्हे, क्राईम अगेन्स्ट ह्युमॅनिटी, त्यानंतर वॉर क्राईम्स जे इस्रायलमध्ये घडले किंवा युक्रेनमध्ये घडले. बघा आता ह्या ICCने इस्रायलचे जे पंतप्रधान आहेत त्यांच्या विरुद्ध पण अटक वॉरंट जारी केलेला आहे आणि जे रशियन प्रेसिडेंट आहे त्यांच्या विरुद्ध देखील अटक वॉरंट जारी केलेला आहे. भिन्नता काय, तर ICJ जे आहे ते आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे आणि ICJ आहे तुम्हाला सांगितलं मी की राज्या राज्यांमधील राष्ट्रांमधील वाद सोडवते. सदस्यत्व बघा याचे 125 सदस्य आहे. जर तुम्ही रोम सनद जी आहे ती जर रॅटिफाय केली तर तुम्ही त्याचे सनद होतात. भारताने ही सनद जी आहे ती रॅटिफाय केलेली नाहीये. मग बघा सदस्य राष्ट्र जे मेन राष्ट्र आहे ते सदस्य नाही, जसं चीन नाहीये, भारत नाहीये, रशिया नाहीये, अमेरिका नाही. ठीक आहे. अलीकडील वॉरंट जे रशियाचे राष्ट्राध्यक्ष ते, त्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान आणि हमासचे काही नेते. पुढे आता आपण मेन्सचे आर्टिकल बघूया. What are the machine readable electoral rolls. तुम्हाला हा मेन्सला प्रश्न येऊ शकतो GS2 मध्ये ऑफकोर्स, आणि प्रिलिम्सला देखील समजा डिटेलमध्ये जायचं झालं राज्यसेवाला आणि UPSC प्रिलिम्सला याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की मशीन रिडेबल इलेक्ट्रल रोल्स काय आहेत, ते प्रिपेअर कोण करतं, ठीक आहे, त्याचे जे काही फीचर आहेत ते काय आहेत. मग बघा मशीन रिडेबल इलेक्ट्रल रोल्स म्हणजेच मतदार याद्या म्हणजे काय, तर भारतात मतदानाचा अधिकार असणाऱ्या नागरिकांची अधिकृत यादी म्हणजे काय, तर मशीन रिडेबल इलेक्ट्रल रोल्स.
सॉरी, फक्त इलेक्ट्रल रोल्स. हां, मशीन रिडेबल कधी असेल तर ज्या वेळेस ती इंडिपेंडंट कॉम्प्युटरने आपण रीड करू शकू किंवा व्हेरीफाय करू शकू त्यावेळेस त्याला मशीन रिडेबल म्हणता येईल. मग ही यादी सतत अपडेट केली जाते, कारण काय की नवीन मतदार जोडले जातात, त्यानंतर पत्त्यामध्ये बदल होतो किंवा मग पात्रता, काही लोक अपात्र ठरतात किंवा मग मृत्यू या गोष्टींमुळे काही जे नाव आहेत ते यादीतनं काढले जातात. म्हणून जे इलेक्ट्रल रोल आहे ते अपडेट केले जातात. त्याला अपडेट करण्याचं काम कोण करतं तर आपलं निर्वाचन आयोग. मग सध्याची पद्धत बघा, इलेक्शन कमिशन सध्या जे मतदार यादी आहे, इलेक्ट्रल रोल आहे, तो कशाच्या फॉर्मॅटमध्ये जातात तर इमेजची PDF असते किंवा प्रिंट आउट स्वरूपात यादी दिली जाते. पण अशा इमेज PDF, मला एक सांगा, तुम्ही इमेज PDF तुमच्याकडे आहे, त्या तुम्ही सर्च करू शकणार आहे का? नाही सर्च करू शकणार आहे. त्या मशीन रिडेबल आहे का? नाही मशीन रिडेबल. मधून माहिती शोधणे कठीण आहे. भारतात सुमारे 99 कोटी एंट्रीज आहे, म्हणजे 99 लाख मतदार रजिस्टर्ड मतदार आहेत. त्यामुळे डुप्लिकेट शोधणे किंवा शोधणे मॅन्युअली, बघा तुम्ही इंडिव्हिज्युअली एक एक करून शोधताय तर ते खूप वेळ खाऊ राहणार आहे. मग मशीन रिडेबल टेक्स्ट किंवा मशीन रिडेबल फॉर्मॅट काय आहे तर त्याची PDF असणार आहे, टेक्स्ट PDF, म्हणजे तुम्ही डायरेक्ट सर्च करू शकणार आहे कम्प्युटर थ्रू. जर PDF text दिले गेले तर कम्प्युटरद्वारे सर्च आणि अनालिसिस सोपे होईल. काँग्रेस आणि लीडर ऑफ ऑपोजिशनचं हेच म्हणणं आहे की अशा स्वरूपात रोल्स द्यावे ज्यामुळे डुप्लिकेट आणि इरेग्युलॅरिटीज ओळखता येतील. काही ॲक्टिव्हिस्टने देखील याआधी ज्यावेळेस मशीन रिडेबल अवेलेबल होतं, 2018 पासून मशीन रिडेबल अवेलेबल नाही आहे, पण 2018च्या अगोदर काही जे ॲक्टिव्हिस्ट आहेत त्यांनी या त्रुटी शोधलेल्या आहेत, जसे की डुप्लिकेट एंट्रीज किंवा मग इरेग्युलॅरिटीज, काही ॲक्टिव्हिस्टने हे शोधलेलं आहे. निर्वाचन आयोग का विरोध करते आता? तर 2018पर्यंत आपल्या ज्या याद्या असायच्या त्या मशीन रिडेबल असायच्या, पण आता नाही. त्या का? कारण सुप्रीम कोर्टचा निर्वाचन आयोगाचं असं म्हणणं आहे परदेशी संस्थांकडून गैरवापर होऊ शकतो ह्या याद्या डाउनलोड करून, किंवा मग जे आपले नागरिक आहे त्यांची प्रायव्हसी धोक्यात येऊ शकते. मग सुप्रीम कोर्टने देखील ही एक काय म्हणू आपण त्याला सर्चेबल रोल देण्यास बंधनकारक काही ठरवलेलं नाही. ठीक, तांत्रिक अडचणी बघा, इमेज PDF, आता समजा जो डेटा आहे तो काही मशीन रिडेबल नाही, मग तो कोणत्या फॉर्मॅटमध्ये तर इमेज PDFच्या फॉर्मॅटमध्ये, आणि मग आपण त्याला मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये जरी करायचं म्हटलं तर OCR करायला लागेल आपल्याला त्याला. OCR म्हणजे काय? Optical character recognition. Character म्हणजे आपण जे टेक्स्ट आहे ते एक एक शोधू आणि मग रेकग्निशन करता येईल आपल्याला, जेणेकरून ते मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये बनवता येईल. पण बघा, कोट्यावधी पानांचे रूपांतर केल्यास फक्त एका रिव्हिजनसाठी खर्च किती आहे तर सुमारे $40,000 एवढा खर्च येईल. मग हा खर्च कोण करेल? तर मग आता इथे प्रॉब्लेम काय आहे तर आपल्याला ट्रान्सपरन्सी महत्वाची आहे का रिस्क महत्वाची? बघा, राहुल गांधींचे म्हणणे आहे की सर्चेबल कॉपी दिल्यास डुप्लिकेट एंट्री शोधणे सोपे होईल. मग मित्रांनो, आता इथं आपल्याला राजकारणात नाही जायचं, ठीक आहे, पण आपल्याला दोन्ही साईड माहिती पाहिजे, इलेक्शन कमिशनची साईड माहिती पाहिजे किंवा गव्हर्नमेंटची साईड माहिती पाहिजे, प्लस जे अपोजिशन आहे त्यांची पण साईड माहिती पाहिजे, आणि एक आपण न्यूट्रल स्टँड इथं घ्यायचा आहे पेपरमध्ये. ठीक आहे. ट्रान्सपरन्सी ॲक्टिव्हिस्ट श्रीनिवास कोडाली म्हणतात की धोका तर नक्की आहे, पण निर्वाचन आयोगाच्या कामकाजावर पारदर्शकता आवश्यकता आहे. ठीक आहे, मग ट्रान्सपरंट असणं महत्त्वाचं आहे रिस्कपेक्षा. त्यांचं असं म्हणणं आहे की रिस्क तर आहेच, पण ट्रान्सपरन्सी तुम्हाला जर गुड गव्हर्नन्सचे फीचर इम्प्लिमेंट करायचे असेल तर transparency is a core of the good governance, right? मग थोडक्यात सारांश बघा आता ह्या सगळ्या आर्टिकलचा. तर मतदार याद्या ह्या अधिकृत नोंदी असून सतत अपडेट होतात, बरोबर आहे. त्यानंतर सध्या निर्वाचन आयोग इमेज फॉर्मॅटमध्ये PDF दिलेली जातात, जे की मशीन रिडेबल नाही आहे. त्यानंतर मशीन रिडेबल जर स्वरूप दिलं तर डुप्लिकेट आणि अनियमितता शोधण्यात मदत होईल आपल्याला. त्यानंतर निर्वाचन आयोगाने 2018 पासून अशा जे रोल आहेत ते थांबवलेत पब्लिश करण्याचे. OCR जर केला आपण तर त्याचा खर्च वाढेल. त्यानंतर पारदर्शकता आणि सुरक्षा, म्हणजे ट्रान्सपरन्सी आणि रिस्क यामध्ये सध्या कन्फ्युजन आहे किंवा संघर्ष आहे. ठीक आहे, पुढचा आर्टिकल आपण बघूया. तर 130वी जी अमेंडमेंट आहे, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट बिल जे आहे ते इंट्रोड्यूस केलं गेलं आहे पार्लमेंटमध्ये. GS2 मध्ये आपल्याला प्रश्न येईल. मग त्याचे फीचर बघा. संविधान 130वे घटनादुरुस्ती विधेयक 2025 हे जे आपले होम मिनिस्टर आहे त्यांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे. 30 दिवसापेक्षा जास्त काळ कोठडीत राहणारे मंत्री पदावरून हटवले जाते. म्हणजे आता तुम्ही 30 दिवस जर तुम्हाला पोलीस कोठडीत ठेवलं गेलेलं आहे <clears throat> आणि तुमच्यावर सिरियस चार्जेस आहे, सिरियस चार्जेसची पण डेफिनेशन दिलेली आहे, असे चार्जेस की ज्यावर शिक्षा जर झाली तर तुम्हाला कमीत कमी 5 वर्षाची शिक्षा होईल, ते म्हणजे सिरियस चार्जेस. ठीक आहे, आणि अशा चार्जेसच्या अंडर तुम्हाला जर पोलीस कोठडीत ठेवलं गेलं 30 दिवसापर्यंत तर 31व्या दिवशी तुमचं जे पद आहे त्यावरून तुम्ही ऑटोमॅटिक हटवले जाल. मग बघा, जर पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा कोणताही मंत्री, बघा मग सगळंच त्यामध्ये इंट्रोड्यूस, हा पंतप्रधान, मुख्यमंत्री, स्टेट मिनिस्टर आणि सेंट्रल मिनिस्टर गंभीर गुन्ह्यामध्ये सलग 30 दिवस कोठडीत राहिले तर 31व्या दिवसापासून ते आपोआप पदावरून हटवले जातील. दोषी ठरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे बिफोर कन्व्हिक्शन तुमच्यावर जो काही आरोप लावलेले आहेत ते प्रूव्ह नाही झाले, पण तुम्ही त्या अगोदर 30 दिवसापर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे तर 31व्या दिवशी तुम्ही हटवले जाल. मग आता जर तुम्ही हटवल्या गेलेले आहेत आणि तुमच्यावर जे काही आरोप आहेत ते प्रूफ नाही झाले तर तुमची पुनर्नियुक्ती होऊ शकते का? तर पुनर्नियुक्ती होईल असं प्रोव्हिजन आहे. घटनादुरुस्तीत महत्त्वाचे बदल बघा. या विधेयकात पुढील घटनात्मक तरतुदीमध्ये बदल होतील. तर 75 कलम 75 कोणाचं आहे? तर आपल्याला माहिती आहे की जे युनियन एक्झिक्युटिव्ह आहे त्याच्याशी रिलेटेड कलम 75 आहे आणि स्टेटचं जे आहे ते 164 आहे आणि जी UT आहे दिल्लीचं त्याचे 239 AAA जो आहे तो UT दिल्लीचा आहे. मग बघा तपशील काय आहे, तर काय पंतप्रधान, मुख्यमंत्री, मंत्री यांना जर गंभीर गुन्ह्यात 30 दिवसापर्यंत पोलीस कोठडी झाली त्याच्यापेक्षा जास्त तर तुमचं पद जाईल. घटनात्मक बदल 75, 164, 239 AA मध्ये सुधारणा होणार आहे. आता जे सध्या बिल आहे तर ते घटनादुरुस्ती JPC जे आहे संयुक्त कमिटी त्यांच्याकडे गेलेलं आहे, जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे. मग बघा आता इथे ना तुम्हाला एक मुद्दा भ्रष्टाचारावर देखील आहे. भ्रष्टाचार म्हटल्यानंतर मग तुमचा GS4चा देखील हा पॉईंट बनतो. बघा मग नैतिक सुधारणा, भ्रष्टाचार विरोधी पाऊल म्हणून काही लोक कौतुक करतायत. तर बघा जे विरोधक आहे ते काय म्हणताय, लोकशाही, संघराज्य आणि स्वायत्ततेला धोका आहे, राजकीय सूडबुद्धीने याचा वापर होऊ शकतो. म्हणजे याला दोन्ही कांगोरे आहेत, तर दोन्ही कांगोरे तुम्ही समजून घ्यायचे आहे आणि त्याचा आन्सर लिहायचा आहे. आज हे महत्त्वाचे 5 आर्टिकल होते आपले. थांबूया आपण इथेच, भेटूया पुन्हा एकदा उद्याच्या सेशनमध्ये. ठीक.